कराड नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते सौरभ पाटील यांच्या संकल्पनेतून नवीन कृष्णा पुला शेजारी कृष्णा पुल परिसर सुशोभीकरण व वॉकिंग ट्रॅकच्या कामाचे भूमिपूजन आमदार बाळासाहेब पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. या कामामुळे कराड शहराच्या सौंदर्यीकरणात भर पडणार असल्याचं मत आमदार बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी थोडासा घाई गडबडीनं कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे आपल्या या कृष्णापूर परिसरामध्ये नागरीकरण मोठ्या प्रमाणावर झालं आहे आणि त्यामध्ये विशेषतः रुक्मिणीनगर, रुक्मिणी गार्डन हा परिसर, मंगळवार पेठ आणि या लोकांच्यासाठी एक चांगल्या प्रकारचं गार्डन वजा जागा असावी अशा उद्देशानं इथं आपण एक काम घेतलं. मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली आणि पालकमंत्र्यांची जबाबदारी दिली. मूळ आमदार हा त्या त्या मतदारसंघामध्ये कामं सुचवू शकतो, परंतु अशी जर शासकीय जबाबदारी आली तर जिल्ह्यामध्ये कुठेही कामं त्या ठिकाणी करू शकतो आणि त्याप्रमाणे सर्व जिल्ह्याला समतोल अशा प्रकारचा न्याय देण्याची भूमिका त्या काळामध्ये मी घेतली आणि त्यामध्येच कराड शहरामध्ये एक दहा कामं अशी आपण त्या ठिकाणी घेतली होती. त्यामधलं एक कराड येथे कृष्णापूर परिसर सुशोभीकरण करणे व वॉकिंग ट्रॅक तयार करणे हे सत्तर लक्ष रुपयाचं काम आहे आणि त्याच्या कामाचा प्रत्यक्ष शुभारंभ आज या ठिकाणी होतो. हे डिझाईन तयार केलेलं आहे, कारण मूळ रस्ता आहे तो रस्ता ठेवून आपल्याला हे काम त्या ठिकाणी करायचं होतं. खरं तर हा परिसर म्हणजे बरेच कालावधीमध्ये पडीक किंवा दुर्लक्षित असा राहिला होता. या परिसराच्या वैभवामध्ये हे भर घालणारं काम हे या ठिकाणी होईल. मला जी संधी मिळाली मिळाली त्याच्या माध्यमातून अशी काही कामं करण्याचा मी प्रयत्न केला. अन्यही काही कामं आपण त्या ठिकाणी सुचवली. अंडरग्राऊंड लाईटचं काम असेल किंवा काही ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते असतील, ती कामं आपण त्या ठिकाणी सुचवली. त्याचप्रमाणे आपण रुक्मिणी गार्डनमध्ये काही कॉन्क्रीट करण्याची कामं आहेत, शनिवार पेठेमधलं एक काम त्या ठिकाणी आहे. त्यानंतर रघुनाथ काका यांचा बंगला ते आर सी गटर करणे, वाढीव भागात केसर संकुल ते दक्षिण कलबूर यांच्या घराचा रस्ता डांबरीकरण करणे, अशी काही कामं ही आपण प्रामुख्याने या ठिकाणी केली आहेत. आणि यामध्ये एक ओपन स्पेस आहे वाकाल परिसरात, तिथंसुद्धा आपण एक वीस लक्ष रुपयाचं काम त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि कराड नगर परिषद मधील मार्केट यार्ड गेट नंबर पाच ते एक पर्यंत रस्त्यावर पूर्व बाजूचा आर सी गटर आणि तिकडून पाणी फार मोठ्या प्रमाणात होतं, अशी काही कामं आहेत. त्यापैकी या सुशोभीकरणाचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय. आपण सर्वजण सकाळची वेळ असताना सुद्धा या ठिकाणी आलात, आपणा सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आणि या एकंदर या शहराच्या विकासासाठी आपण कार्यरत आहात, याहीपेक्षा अधिक गतीनं आपण शहरामध्ये काम करावं, त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.